लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
राष्ट्रीय महामार्गावर केबलसाठी केलेले खड्डे वाहतुकीस धोकादायक, खड्ड्यांमुळे संभाव्य अपघाताचा धोका. गंगाखेड शहरातील परळी नाका ते पोलीस स्टेशन मार्ग राष्ट्रीय महामार्गावर केबलसाठी केलेले खड्डे वाहनधारकांसाठी अपघातास निमंत्रण देणारे असल्याने हे खड्डे धोकादायक बनले आहेत. तसेच तहसील कार्यालय परिसर, संत जनाबाई महाविद्यालय रोड या परिसरात खड्डे केलेले आहेत. या खड्ड्यांजवळ कोणतीही पाटी किंवा रेडियम पट्टी लावली नसल्याने रात्री अपरात्री हे खड्डे आहेत की रस्ता ओळखता येत नसल्याने संभाव्य अपघाताचा धोका वाढला आहे. गंगाखेड शहरातून मुख्य वर्दळीच्या ठिकाणच्या राष्ट्रीय महामार्गावरील डिव्हायडरच्या लगत केबलसाठी जागोजागी खड्डे केले आहेत. या खड्ड्यांचा धोका येथून जाणाऱ्या वाहनधारकांबरोबरच पायी जाणाऱ्या नागरिकांच्या जीवावर बेतणार असल्याची अधिक शक्यता आहे. नगरपालिकेने किंवा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाची अशी रस्त्यावर खड्ड्यांची परवानगी घेतली किंवा नाही याची चौकशी करण्यात यावी, अशी मागणी नागरिकांमधून पुढे येत आहे. खड्डे केल्यानंतर चार चार दिवसाहून अधिक दिवस खड्डे जशास तसे राहतात. पावसाने या खड्ड्यात पाणी भरल्यास त्या ठिकाणी खड्डे असल्याचे वाहनधारकांना किंवा पायी जाणाऱ्या नागरिकांना ओळखणं कठीण आहे. अशा परिस्थितीत पायी जाणारा व्यक्ती खड्ड्यात पडल्यास जीविताला धोका निर्माण होऊ शकतो. वाहनधारकाला हा खड्डा ओळखता आला नसल्यास अपघाताचा धोका उद्भवण्याची शक्यता आहे. धोकादायक खड्डे करणाऱ्यांवर कोणतीही कारवाई होत नसल्याने वाहनधारक व पायी जाणाऱ्या नागरिकातून नाराजी व्यक्त होतीये. तसेच दुचाकीस्वार अशा खड्ड्यात अडकून पडल्यास जीवावर बेतणार, वेळीच हे खड्डे बुजवण्यात यावेत अशी मागणी पुढे येत आहे. महामार्गावर वाहतूक मोठ्या प्रमाणावर रात्रंदिवस येथून होते. हा मार्ग शहरातून गेल्याने विविध कॉलन्यातील रहिवाशांना याच मार्गावरून जावं लागत असल्याने त्यांच्यासाठी हे खड्डे जीवघेणे ठरणारे आहेत. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.